कोकणातील प्रमुख आणि महत्त्वाच्या जिल्ह्यांपैकी एक म्हणजे रत्नागिरी. तसं म्हटलं तर राजकीयदृष्ट्या शांत पण अधिक उलथापालथी होत असलेला हा जिल्हा. अणुऊर्जा प्रकल्प, रिफायनरी प्रकल्प, संभाव्य बॉक्साईट उत्खनन यासारख्या प्रकल्पांमुळे प्रसिद्ध असलेला हा जिल्हा राजकारणात मात्र Shiv Sena या नावाभोवती फिरत आलाय. मुंबईसारख्या महानगर क्षेत्रात होणारं राजकारण, यावर कोकणी माणसाचा पडणारा प्रभाव, मोठे प्रकल्प यामुळे कोकणी माणसाला राजकीय दृष्ट्याही फार महत्त्व आहे. एकूण पाच मतदारसंघ असणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेकडे चार तर अजित पवार गटाकडे एक जागा आहे. पक्षफुटीमुळे शिंदे आणि ठाकरे यांच्यात प्रत्येकी दोन आमदार विभागले गेले असले तरी इथला सामान्य, कडवा आणि निष्ठावान शिवसैनिक आजही ठाकरेंसोबत आहेत. एकीकडं एकनाथ शिंदेंची सत्ता साधने तर दुसरीकडं उद्धव ठाकरेंप्रती असणारी निष्ठा यामुळे यंदा रत्नागिरीत दोन्ही शिवसेनेत खरी लढाई पाहायला मिळेल. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या या मतदारसंघातील अटीतटीच्या लढती नेमक्या कुठल्या आहेत? जिल्ह्यातील कोणत्या दिग्गजांची आमदारकी सध्या येणाऱ्या विधानसभेला रेड झोनमध्ये आहे, त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यातला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार Uday Samant विरुद्ध ठाकरेंचे bal mane असा सामना रंगतोय. Uday Samant यांचे बंधू kiran samnat आणि वडील अण्णा सामंत यांच्या तगड्या जनसंपर्काच्या जोरावर सामंत बंधू संपूर्ण कोकणावर काही प्रमाणावर होल्ड ठेवून आहेत. मतदारसंघातील विकास कामं आणि थेट जनतेशी असणारा कनेक्ट Uday Samant यांना कायमच प्लसमध्ये ठेवत आलाय. सध्याच्या मंत्रिपदाच्या काळात Uday Samant यांनी रत्नागिरीच्या औद्योगिक आणि पर्यटन विकासासाठी भरीव कामं केलेत. याच विकासाच्या जोरावर ते जनतेकडे जात आहेत. त्यात महत्त्वाची बाब म्हणजे Uday Samant यांच्या धनुष्यबाणी चिन्ह असल्यामुळं त्याचाही फायदा त्यांना येणाऱ्या विधानसभेला होईल असं बोललं जात आहे. दुसरीकडे bal mane दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा तीनही निवडणुकांमध्ये Uday Samant यांच्या विरोधात लढले, त्यात त्यांना यश आलेलं नाहीये. आताही भाजपमधून आयात करून त्यांना उमेदवारी दिल्यानं मूळ शिवसैनिक त्यांचं काम किती करेल यात शंका आहे. ठाकरे सेनेत मूळ पदाधिकारी आणि bal mane यांच्या शेवटपर्यंत समन्वय राखणं हेच खरं मोठं आव्हान bal mane यांच्या समोर असेल. अशावेळी विकासाच्या मुद्द्यावरून Uday Samant आपला बालेकिल्ला शाबूत ठेवतील असं चित्र आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे राजापूर विधानसभा मतदारसंघ. उद्धव ठाकरेंचे एकनिष्ठ आमदार राजन साळवी विरुद्ध kiran samnat अशा हाय व्होल्टेज लढतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राजापूर विधानसभेकडे लागलंय. विधानसभेला मशालीला या मतदारसंघातून मिळालेलं एकवीस हजारांचं लीड राजन साळवी यांनी सत्तेत असल्यानं मतदारसंघात तयार केलेला कनेक्ट सहानुभूती फॅक्टर, मुस्लिम समाजाची एकगट्टा मतं आणि नाणार बारसू सारखा मुद्दा इथं पुन्हा एकदा राजन साळवी यांच्या पथ्यावर पडताना दिसेल. दुसरीकडे kiran samnat यांचे सर्वपक्षीय संबंध, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणारा होल्ड, सरकारी कंत्राट, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांचा असणारा मोठा कनेक्ट आणि सत्तेच्या आर्थिक नाड्या या सर्व गोष्टींमुळे राजापूर विधानसभा मतदारसंघात सध्या फिफ्टी फिफ्टी वातावरण म्हणता येईल. राजापूर विधानसभा निवडणूक ठाकरे गटासाठी, राजन साळवींसाठी आणि सामंत बंधूंसाठी अतिशय प्रतिष्ठेची असल्यानं मतदारसंघात कमालीचं वातावरण तयार झालंय. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे गुहागर विधानसभा मतदारसंघ. शिवसेना ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते आणि मुलूक मैदानी तोप असलेल्या भास्कर जाधव यांचा हा मतदारसंघ. भास्कर जाधव यांच्या विरोधात शिंदे गटाचे राजेश बेंडल आणि मनसेचे प्रमोद गांधी निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं या ठिकाणी तिरंगी लढत पाहायला मिळेल. भास्कर जाधव हे कोकणच्या राजकारणातील मोठं नाव आहे. दोन हजार नऊ पासून भास्कर जाधव यांचे गुहागरमध्ये वर्चस्व आहे. त्यांनी सलग तीन वेळा इथून विजय मिळवलाय. भलेही शिवसेना फुटीनंतर पक्षवाढीसाठी भास्कर जाधव हे संपूर्ण राज्यात फिरत असल्यानं मतदारसंघात त्यांचं थोडंफार दुर्लक्ष झालं असेल, मात्र मतदारसंघात त्यांची कार्यकर्त्यांनी चांगली मोड बांधली आहे. दुसरीकडे राजेश बेंडल हे गुहागरच्या स्थानिक राजकारणातलं मोठं नाव आहे. त्यांनी गुहागरचं नगराध्यक्ष पद म्हणून कारभार पाहिलाय. सर्वसामान्यात मिसळून राहणारा कार्यकर्ता, कुणबी समाजाचा राजकीय नेता अशी राजेश बेंडल यांची ओळख आहे. मात्र भाजप त्यांना किती मदत करते यावरच त्यांचा विजय अवलंबून असेल. अशावेळी महायुतीतील अंतर्गत नाराजीचा फटका भास्कर जाधव यांच्या पथ्यावर पडेल. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे दापोली विधानसभा मतदारसंघ. Uddhav Thackeray यांची साथ सोडून शिंदेसोबत गेलेले योगेश कदम या मतदारसंघाचे विद्यमान आमदार. कोकणात शिवसेना ज्यांनी वाढवली, ज्या काही मोजक्या नेत्या त्यांचं नाव घेतलं जातं ते म्हणजे रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम. महायुती सरकारच्या काळात केलेली विकास कामं, कोको कोला सारख्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांमुळे तरुणांच्या हाताला मिळालेलं काम, दोन हजार कोटीपेक्षा अधिक रुपयांचा निधी, रस्ते, वीज, पाणी आणि अन्य नागरी सुविधांची केलेली कामं ही योगेश कदम यांची जमेची बाजू. मात्र त्यांच्या विरोधात संजय कदम या कट्टर विरोधकाला तिकीट देऊन उद्धव ठाकरेंनी चांगलाच डाव टाकलाय. संजय कदम हे दापोलीचे माजी आमदार. दोन हजार एकोणीसची विधानसभा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढवली होती. त्यात त्यांचा योगेश कदम यांच्याकडून निसटता पराभव झाला होता. यंदा मात्र शरद पवार आणि Uddhav Thackeray या दोघांचा आशीर्वाद आणि मूळ शिवसैनिकांची ताकद या बळावर संजय कदम इतिहास रचतील अशी परिस्थिती मतदारसंघात आहे. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे चिपळूण विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी अजित पवार गटाचे शेखर निकम विरुद्ध शरद पवार गटाचे प्रशांत यादव अशी दोन्ही राष्ट्रवादीच्या सामना दिसतोय.
सरांच्या वैयक्तिक करिश्म्यापुढे विरोधक टिकणार का अशी चर्चा करत सध्या अजित पवार त्यांच्यासोबत गेलेल्या शेखर निकम यांच्या राजकीय वर्चस्वाबाबत बोललं जातं. मात्र यंदा थेट शरद पवारांची पंगा घेतल्यामुळं शेखर निकम यांच्यासाठी चिपळूणची निवडणूक सोपी नसेल. चिपळूण संगमेश्वर या मतदारसंघात शरद पवार यांना मानणारा मोठा मुस्लिम मतदार आहे. गेले कित्येक वर्ष या मतदाराने शरद पवारांना साथ दिली. आताही हा मुस्लिम मतदार शरद पवारांना साथ देईल. दुसरीकडे चिपळूणमध्ये भास्कर जाधव यांचीही मोठी ताकद आहे. ही ताकद सुद्धा शरद पवार गटाचे उमेदवार प्रशांत यादव यांच्या मागे उभी असेल. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानं मतदारही विभागलाय. याचा फटका शेखर निकम यांना बसू शकतो. दुसरीकडे शरद पवार गटाचे उमेदवार प्रशांत यादव हे वाशिष्ठी डेअरीचे उद्योजक आहेत. त्यांनी गेल्या काही महिन्यांपासून आपले संपर्क दौरे सुरू केलेत. शांत संयमी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. सर्वपक्षीय नेत्यांची संबंध ही त्यांची खरी जमेची बाजू आहे. शेखर निकम यांनी पाच वर्षात केलेली विकास कामं ही त्यांची बलस्थाने. तसेच महायुती सरकारने राबवलेल्या योजना सुद्धा ते मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. अशा वेळी एकूण परिस्थिती पाहिली तर चिपळूणमध्ये फिफ्टी फिफ्टी वातावरण म्हणता येईल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? रत्नागिरीत महायुतीच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्यात महाविकास आघाडीला यश मिळेल का, की पुन्हा एकदा महायुती आपली सत्ता राखेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.